कॉम स्कोर नुसार आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाइट प्रत्येक अपडेट साठी ई e सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या बोल माझ्याशी कालच त्याच माझं बोलणं झालं अच्छा म्हणजे तुमचा आणि त्याचा संपर्क आले त्यात आणि मी त्याला म्हणालो की आपण कायद्याला सामोर जायला पाहिजे संपर्क तुका अतिरिक्त आहे <laughs> कुणाल कामरा अतिरेकी देशद्रोही हा कोण आहे तो नाही तो अल मेंबर आहे का तो अतिरेकी नाही पण शिंदे गटाकडून असं वारंवार सांगितलं जाते शिंदे राऊत आणि कुणाल कामरा यांचं एकूण मिली बघत किंवा का असतं मिली बघत या सगळ्या गोष्टी कुणाल कामरा हे या देशातले कलाकार आहे एक कवी आहे लेखक मुलाखत केली होती पॉडकास्ट झालं होतं तुमचं तुमच्या बरोबरचे त्यांचे फोटो आहेत त्यामुळे असं म्हटलं जात आहे की म्हणू त्या ना शिंदे म्हणतात म्हणजे काय झालं शिंदे यांचे फोटो आहेत ते आम्ही काढू का कुणाल कामरा हा देशद्रोही आहे का कुणाला हा दहशतवादी आहे का कुणाल कामरा काम हा फुटीरचा वादी आहे का कुणाला कामरा हा बेमान गद्दार आहे का नाही देशाच्या बाबतीत कुणाल कामराने मला विचारलं मी म्हटलं आपण कायद्याला सामोरं जायला पाहिजे हा देश घटनेनुसार चालतो संविधानानुसार चालतो आणि अभिव्यक्ती स्वातंत्र्याच्या लढाईमध्ये असे हल्ले शारीरिक आणि इतर हे आपल्याला सहन करावे ला लागतात आम्ही सुद्धा सहन केलेले आहे तेव्हा तुम्ही सुद्धा महाराष्ट्रात येऊन कायदेशीर कारवाई जर कोणी केली असेल तर आपण त्यांना सामोरं जायला पाहिजे पण राऊत साहेब तुम्ही मध्ये म्हणालात की कुणाल कामरा आणि माझा डीएनए एकच आहे आता तुम्ही म्हणतात की कुणाल कामराशी तुमचं बोलणं होतं आहे मग काय बोलणं काय होऊ नये उद्या जर माझ्या समोर प्रधान प्रधानमंत्री मोदींशी माझं बोलणं होऊ शकतं अमित शहाशी बोलणं होऊ शकतं देवेंद्र फडणवीस यांच्याशी बोलणं होऊ शकतं माणसानं भिंती उभ्या केलेल्या ना नाहीये त्या देशामध्ये आणि महाराष्ट्रामध्ये कोणी कोणाशी बोलायचं नाही का बोलायचं नाही माझा परत तोच प्रश्न आहे एकनाथ शिंदे यांच्या लोकांना कुणाळ कामरा त्यांचा शत्रू वाटतोय म्हणून आम्ही त्यांच्याशी बोलायचं नाही का आम्हालाही वाटतं नरेंद्र मोदी आणि अमित शाह या राज्याचे शत्रू आहेत ते त्यांच्या पायाशी जाऊन बसतात ना या महाराष्ट्राला असं वाटतंय अमित शाह आणि नरेंद्र मोदी या महाराष्ट्राचे शत्रू आहेत पण एकनाथ शिंदे आणि त्यांचे लोक त्यांच्या पायाशी बसतात आम्ही आमच्या भूमिका मांडत राहू नाही पण विधिमंडळात जो हक्कभंग ठराव सादर केला होता सुषमा अंधारे यांनी कुणाल काम तो आता प्रस्ताव मान्य केला गेला म्हणजे करू द्या ना काय सुनावणी त्यावर होईल अहो पण त्याच्यावरती आमचं काय म्हणणं आहे का त्यांचा अधिकार आहे आमदारांचा हक्कभंग आणण्याचा त्यांनी आणला आमचे लोक त्याला उत्तर देतील